महाविद्यालयातील आयोजित पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत तिने सहभाग घेतला. मित्रमैत्रिणींसोबत आनंदी क्षण साजरे केल्यानंतर कॉलेजमधून घरी परतत असताना काळाने घाला घातला आणि त्यात तिचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना सोमवारी सायंकाळी हिंगणा मार्गावर घडली. मित्रासोबत दुचाकीने जात असताना ओढणी चाकात अडकून ती खाली पडली. त्याच दरम्यान मागून येत असलेल्या ट्रकच्या चाकाखाली आल्याने 21 वर्षीय युवतीचा मृत्यू झाला. रितिका रामचंद्र निनावे, राहणार फ्रेंडल कॉलनी असे मृत तरुणीचे नाव आहे. रितिका YCC महाविद्यालयात अभियांत्रिकीच्या इलेक्ट्रॉनिक्स शाखेच्या अंतिम वर्षात शिकत होती. पारंपरिक वेशभूषा कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर मित्र नयन वाढई यांच्यासोबत ती घरी जायला निघाली. बुलेट गाडीने गाडी क्रमांक MH 29 BQ 1010 वानाडोंगरीकडून शहराकडे येत असताना सायंकाळी 6:30च्या सुमारास हिंगणा महामार्गावरील सरोदी मोहल्ला समोर गाडी आल्यानंतर तिची ओढणी बुलेटच्या मागच्या चाकात अडकल्याने ती खाली पडली. त्याचवेळी मागच्या बाजूने येत असलेल्या ट्रकच्या मागच्या चाकाखाली आल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, असे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी सांगितले. पार्थिव शवविच्छेदनासाठी एम्स रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. अपघाताची माहिती मिळताच रितिकाचे आई-वडील घटनास्थळी दाखल झाले. रितिकाच्या जाण्याने तिच्या संपूर्ण कुटुंब आणि मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे. दरम्यान अपघात झाल्यानंतर काही काळ हिंगणा महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.